मंठा तालुक्यातील टाकळखोपा येथील पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो अंदाजे दोन ब्रास महसूल पथकाने चौदा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता पकडलाय. या कार्यवाही दरम्यान टेम्पो जप्त करून मंठा येथील शासकीय गोदामात लावण्यात आला. संपूर्ण तळणी परिसराची जीवनदायिनी असलेल्या पूर्णा नदीतून होत असलेल्या अवैध उत्खननावर आणखी कार्यवाही होणे गरजेचे आहे. काही दिवसातच पावसाळा सुरू होत असल्याने वाळू चोरांनी परत एकदा जोर धरलाय. दोन तीन दिवसांपूर्वीच टाकळखोपा येथे पस्तीस ब्रास वाळू साठा जप्त केला होता. शासन मान्य लिलाव न झाल्याने सर्वसामान्याला वाळू मिळाली नाही. अधिकचा दर देऊन वाळू खरेदी करणे सर्वसामान्याला परवडणारे नाही. शासनाच्या उदासीन धोरणामुळेच लिलाव प्रक्रिया थंडावल्याने लिलावधारकाने पाठ फिरवली. तळणी परिसरातील वाळूला विदर्भात मोठी मागणी असल्याने मिळेल त्या पद्धतीने वाळू चोरीचा सपाटा सुरू असल्याने शासनाच्या महसुलाचे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकले नाही. काही ठिकाणी मजुरांच्या साहाय्याने वाळू उपसा तर काही ठिकाणी जेसीबी साहाय्याने अवैध उत्खनन चालू असून यावर कार्यवाही होणे गरजेचे आहे. कानडी, देवठाणा, उसवद, हानवतखेडा, लिंबखेडा, टाकळखोपा, वाघाळा, वजर सडकटे, भुवण, केधळी पोखरी, किर्ला आदी गावात सुद्धा कार्यवाही अपेक्षित आहे. ही कार्यवाही तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी संतोष वानोडे यांनी केली आहे. अवैध वाळू वाहतूक आणि उपसा संदर्भात कार्यवाही सुरू आहे. काही ठिकाणी वाळू चोरांचे खबरे असतात. वाळू चोरीला शेत जमिनीतून ज्यांनी रस्ता दिला अशांवर सुद्धा बोजा टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. अवैध साठा करणाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही आणि पोलीस कार्यवाही सुद्धा करणार असल्याचे तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी सांगितले. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.